सावल्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की ताराच्या मनात सावलीबद्दलचा द्वेष इतका खोलवर रुजला आहे की तिला कोणत्याही परिस्थितीत सावलीचा सूड घ्यायचा आहे. ती जयंतीकडे मदत मागते आणि मदतीच्या बदल्यात तिला पैसे देण्याचे आमिष दाखवते. मला सावलीचा सूड उगवायचा आहे, मला मदत करशील, मी तुला पैसे देते, असे तारा जयंतीला म्हणते. जयंती जी नेहमीच्या पैशाच्या मोहात सहज अडकते, ती ताराच्या या प्रस्तावाला लगेचच होकार देते. तिला ताराच्या बोलण्यातून सावलीला त्रास देण्याची संधी मिळाली आणि वरतून पैसेही मिळणार होते. मग काय, त्या दोघी मिळून सावलीला कसं पाडायचं, तिला कसं अडचणीत आणायचं याचा एक कट रचायला लागतात. शारीरिक त्रास देण्यासही त्या कचरत नाहीत. हा कट रचताना त्यांच्या चेहऱ्याचा एक क्रूर समाधान स्पष्ट दिसत होतं. जणू काही त्या एक मोठी लढाई जिंकणार होत्या. त्यांच्या प्लॅननुसार सावली जिन्यावरून खाली उतरत असताना जयंतीने अत्यंत चालाखीने जिन्याच्या पायऱ्यावर पाणी टाकले. हा त्यांचा पूर्वनियोजित कट होता, ज्यामुळे सावलीचा पाय घसरून ती पडेल आणि तिला दुखापत होईल. सावली नेहमीप्रमाणे आपल्या विचारात मग्न होऊन खाली येत होती. तिचं लक्ष जिन्यावर टाकलेल्या पाण्याकडे नव्हतं. तिला जराही कल्पना नव्हती की तिच्या विरोधात एक भयानक कट रचला गेला आहे. ती सरळ खाली येत असताना तिचा पाय त्या पाण्यावरून सटकला. तिला काही कळायच्या आत ती खाली पडणार होती. तारा आणि जयंती या दोघी सोफ्याच्या मागे लपून हे सर्व दृश्य पाहत होत्या. सावली पडणार या विचाराने त्यांच्या चेहऱ्यावर एक विकृत आनंद दिसत होता. त्यांना खात्री होती की आता सावलीला मोठी दुखापत होणार आहे आणि त्यांचा सूड पूर्ण होणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून प्रेक्षकांनाही त्यांचा क्रूर स्वभावाचा अंदाज येतो. पण मित्रांनो, म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. अगदी त्या क्षणी अनपेक्षितपणे सारंग तिथे येतो. सारंगने सावलीला पडताना पाहिले आणि क्षणाचाही विलंब न लावता त्याने धाव घेतली. त्याने आपल्या मजबूत हातांनी सावलीला पडण्यापासून वाचवले. सारंगने सावलीचा हात पकडताच ती पुन्हा सावरली आणि सुखरूप उभी राहिली. तारा आणि जयंती ज्या सोफ्याच्या मागे लपून हे सर्व पाहत होत्या, त्यांना सारंगच्या या आगमनाचा आणि त्याच्यामुळे सावली वाचल्याचा प्रचंड धक्का बसला. सावली पडणार म्हणून त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, ते सारंगने सावलीला वाचवल्याबरोबर एका क्षणात निराशेमध्ये आणि संतापात बदलला. त्यांचे चेहरे पाहण्यासारखे होते. त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झाल्याचे त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. त्यांच्या योजना पूर्णपणे फसल्या होत्या आणि त्यांच्या प्रयत्नांना पाणी मिळालं होतं. या प्रोमोमुळे मालिकेतील नाट्यमयता आणखी वाढली आहे. सावलीला सारंगच्या रूपाने पुन्हा एकदा एक मोठा आधार मिळाला आहे, तर तारा आणि जयंतीचा कट पूर्णपणे फसला आहे. आता तारा आणि जयंती सावलीला त्रास देण्यासाठी कोणता नवीन कट रचणार? सारंग सावलीचा अशा प्रकारे किती वेळा बचाव करणार? सावलीला तिच्या विरोधात सुरू असलेल्या या कटाची कल्पना येईल का? आणि या सर्व घडामोडीचा मालिकेच्या कथानकावर काय परिणाम होईल हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. प्रेक्षकांना आता पुढील भागाची प्रतीक्षा लागून राहिली आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सावळ्याची जणू सावली मालिकेतील अशाच नवनवीन अपडेट्स मिळतील. तुम्ही काय विचार करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.